अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, कसे आहात? आशा करते की तुम्ही सर्व मस्त असाल आणि स्वस्थ असाल, निरोगी असाल. तरीही स्वामींचरणी प्रार्थना करेल की तुम्हा सर्वांना निरोगी आणि सुखी आयुष्य लाभावं. आणि मंडळी, तुम्हालाही तीन ते पाच या वेळेमध्ये सकाळी जाग येतं का? जर तुम्हालाही या वेळेमध्ये तीन ते पाच या वेळेमध्ये जर तुम्हाला जाग येत असेल तर त्यामागचे कारणं काय आहेत हे नक्की जाणून घ्या. त्यामागचे काही संकेत असू शकतात का, का तुम्हाला या टाईममध्ये जाग येते, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हे कारणं जाणून घ्या आणि तुमच्याशी नेमकं काय होतंय हे पण समजून घ्या. मंडळी, काय होतं ना की आपल्या आयुष्यामध्ये दिवसागणिक खूप काही गोष्टी घडत असतात. काही गोष्टींकडे आपण लक्ष देतो, आवर्जून लक्ष देतो आणि काही काही गोष्टींकडे आपण निग्लेक्ट करून जातो किंवा लक्ष देत नाही की आपल्याशी असं का घडतंय. त्यामधलाच हा पण एक पॉईंट आहे की जर तुम्हाला तीन ते पाच या वेळेमध्ये जाग येत असेल तर काही काही लोक असतात, भरपूर असे असतात की त्यांचा रुटीन आहे किंवा त्यांना त्या टाईममध्ये जाग येतोच. आणि काही काही लोक असंही असतात की ज्यांना तीन वाजता उठायचं असेल तर अलार्म लावावा लागतो, पाच वाजता उठायचं असेल तर अलार्म लावावा लागतो. आणि काही काही लोकांना अचानकपणे त्या वेळेवर त्यांना रोज जाग येते. हे असं का हे होतंय हे आज आपल्याला या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. आणि ज्या लोकांना कुठल्याही प्रकारच्या अलार्मची गरज पडत नाही, कुठल्याही प्रकारच्या वेगळ्या माध्यमाची गरज पडत नाही की तुम्हाला या वेळेमध्ये जाग येते, तर त्या लोकांनी नक्कीच विचार करायचा की यामध्ये कारणं असू शकतात का की तुम्हाला त्याच वेळेवर जाग येतं. कारण काय असतं ना की आपण खूप काही गोष्टींचा विचार करत असतो की मला या या वेळेला उठायचं आहे आणि कधी कधी तुम्हाला त्या वेळेला जाग येऊन जातं. बट ही गोष्ट एक दिवस असेल, दोन दिवस असेल, तीन दिवस असेल, पण रोज असं होऊ शकतं का? किंवा तुम्हाला जर त्याच वेळेमध्ये जाग येत असेल तर तुम्ही आजपासून तुम्हाला जर काउंट करायचं असेल ना, तुम्हाला बघायचं असेल की तुम्हाला त्याच वेळेमध्ये जाग येत आहेत का, तर तुम्ही नक्कीच स्वतःकडे लक्ष द्या. कारण काय होतं ना, खूप काही गोष्टी आपल्यासोबत घडतात आणि आपण विचारच करत नाही की या आपल्याशीच का घडत आहेत किंवा वारंवार वारंवार घडत जातात गोष्टी आणि आपण त्याकडे दुर्लक्ष करून टाकतो. जर तुम्हालाच्या बाबतीमध्ये या मुद्द्याच्या बाबतीत होत असेल तुम्ही तर नक्कीच तुम्ही आवर्जून स्वतःकडे लक्ष द्या आणि हे काय घडतंय, का घडतंय याच्याकडे लक्ष द्या. तुमचं हे अशा प्रकारचं जाग येणं तुम्हाला काही संकेत देत आहेत का याच्याकडे आवर्जून लक्ष द्या. कधी कधी काय होतं ना की आपण दुर्लक्ष करतो आणि खूप काही संकेत आपल्याला मिळत राहतात. जसं की आपण म्हणतो कधी कधी की भरपूर जण म्हणतात, आपल्या घरचे बुजुर्ग लोक वगैरे म्हणतात की छोट्या मुलांच्या तोंडून अक्षरशः देव बोलतात किंवा छोट्या मुलांचं बोलणं खरं होतं. आपण त्याकडे कधी लक्ष देत नाही. पण बघा तुम्ही, खूप काही गोष्टी अशा असतात की छोटे मुलांना बोलून जातात आणि ते घडतं. कारण ते आपण छोटे मुलं बोलले की त्यांच्या बोलण्याकडे लक्ष दुर्लक्ष करून टाकतो आणि काय होतं ना कधी कधी की छोटे मुलं बोलून जातात आणि त्या गोष्टी घडून पण जातात, मग त्या चांगल्या असो वाईट असो, आणि त्यानंतर आपल्याला जाणीव होते की नाही, अरे अरे या मुलांनी असं म्हटलं होतं किंवा आपल्या बाळाने असं म्हटलं होतं, असं होऊन जातं. आणि कधी कधी त्या गोष्टी घडल्यानंतर आपल्याला जाणीव होऊन जाते किंवा त्या गोष्टी दोन दिवसांनी म्हणा तीन दिवसांनी त्या गोष्टी घडून जातात आणि नंतर आपल्याला जाणीव होते की अरे आपण ऐकायला पाहिजे होतं किंवा आपण या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं. तर लहान मुलांच्या तोंडून निघालेल्या गोष्टींना आपण बऱ्यापैकी खूप चांगले संकेत आपल्याला मिळून जातात. छोट्या छोट्या संकेतामुळे तुमच्या वर येणारे काही काही संकटं असतात ज्याची तुम्हाला आधीच जाणीव होऊ शकते. तर या गोष्टींकडे लक्ष द्यायचं, कारण काय होतं की या गोष्टींकडे आपण लक्ष दिलं तर तो एक छोटासा संकेत आपल्याला खूप काही मोठ्या हानी होण्यापासून वाचवू शकतं. किंवा होतं ना आपल्याला त्या वेळेला की जर तुम्हाला वाटत असेल तुम्हाला हे काम करायचं आहे पण कुठली तरी एक नॅचरल पॉवर म्हणा, कुणाच्या छोट्या बाळाच्या थ्रू कोणाच्या तरी थ्रू कुणीतरी अचानक येतं आहे आणि तुमचं काम ते अटकतंय, पूर्ण होत नाही आहे आणि त्या टाईमला तुम्हाला असं होतं की या या व्यक्तीमुळे माझं काम राहून गेलं, या अडचणीमुळे माझं काम राहून गेलं आणि त्यानंतर तुम्हाला दोन दोन ते तीन दिवसांनी कळतं की अरे यार बरं झालं म मी त्या वेळेला ते काम नाही केलं, कारण मला ही गोष्ट वाईट ठरली असती किंवा माझं नुकसान झालं असतं, माझ्यासाठी हे चांगलं नव्हतं, हे आपल्याला दोन ते तीन दिवसांनी कळलं. पण त्या टाईमला तो संकेत होता तुम्हाला की तुम्ही हे गोष्ट करू नये आणि त्यानंतर आपल्याला काही दिवसानंतर त्याचा परिणाम मिळाला. तर होऊ शकते असे छोटे छोटे संकेत आपल्याला मिळतात. ते म्हणतात ना की वेळेच्या आधी आणि नशिबाच्या वर काही मिळत नसतं, तर असं सुद्धा होतं. आणि काही काही दैवी शक्ती अशा असतात ज्या तुम्हाला तुमचे नुकसान होण्यापासून वाचवतात, तुमच्या आयुष्यामध्ये येणारे दुःख संकट दूर करण्यासाठी सुद्धा आलेले असतात. सो याच प्रकारचा हा एक संकेत जे की तुम्हाला तीन ते पाच या वेळामध्ये जर जाग येत असेल तर तुम्ही समजून घेऊ शकता की तुमच्या मागे जो हा एक संकेत आहे की तुमच्यावर ईश्वरी कृपा असू शकते किंवा तुमच्यावर जी म्हणतो ना आपण ब्रह्मांडातील एक जी शक्ती आहे ती ईश्वर शक्ती तुमच्यावर प्रसन्न आहे. त्यानंतर तुमची जी मनाची कनेक्टिव्हिटी आहे, म्हणतात की पाच तीन ते पाच हा ब्रह्ममुहूर्त म्हटलं जातं. या टाईमला केलेली कुठलीही कामं सक्सेस होतात. किंवा बघा आपण जेव्हा घरातील मुलांना अभ्यासासाठी वगैरे सजेस्ट केलं जातं तर या वेळेमध्ये सजेस्ट केलं जातं की तू तीन ते पाच या टाईमला उठ, अभ्यास कर, पाच वाजता उठ, अभ्यास कर, कारण ही अशी वेळ आहे, ही इतक्या शांततेची ब्रह्ममुहूर्ताची वेळ आहे की या टाईमवर वातावरणामध्ये खूप फ्रेशनेस असतं, खूप सकारात्मक ऊर्जा असते आणि तुम्ही जेही काम या टाईममध्ये हाती घेता ते तुमचं सक्सेस होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. म्हणून ब्रह्ममुहूर्तासाठी हा वेळ खूप चांगला मानला जातो आणि तुम्हाला जर या वेळेमध्ये जाग येत असेल तर नक्कीच समजू शकता की तुमच्यावर ईश्वराची कृपा आहे. तुमची जी मनाची कनेक्टिव्हिटी आहे ती तुमची ईश्वराशी कनेक्ट झालेली आहे. आणि जेव्हा असं होतं ना तेव्हा मला कुठेही कंटाळा न करता किंवा त्रास न करता खूप काही नाही करायचं, फक्त आपल्या बेडवर बसून पाच मिनटं दहा मिनटं जरी ध्यान केलं किंवा ईश्वरी जाप केला तर तुम्हाला त्याचं खूप समाधान मिळू शकतं. तुमच्यामध्ये खूप मोठी पॉवर मिळू शकते, जी की सकारात्मक पॉवर म्हणतो आपल्यासाठी. आणि तुम्हाला या वेळेमध्ये जाग येतोय ना तर मग फक्त पाच मिनटं द्या, दहा मिनटं द्या आणि ईश्वरी नामांचा जप करा. तुम्हाला खूप फायदा झालेला जाणवेल. तुमच्या आयुष्यातील खूप काही संकट दूर झाल्यासारखे वाटेल तुम्हाला आणि तुमच्यावर सतत तुमच्या स्वामींची, तुमच्या ईश्वरी शक्तींची कृपादृष्टी बनून राहील. ही ईश्वरी शक्ती तुम्हाला प्रदान झाली आहे ना, मग या ईश्वरी शक्तीचा काहीतरी स्वतःसाठी फायदा करून घ्यायचा. तुम्हाला येतोय ना जाग, या ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेमध्ये जर तुम्हाला जाग येतोय तर तुम्ही चांगले विचार करू शकता. तुम्हाला जेही काही चांगले काम करायचे आहेत, जरा तुम्हाला उद्या काही अचीव करायचं आहे, तुम्हाला काही उद्या दुसरं नवीन काही करायचं आहे, तर या वेळेमध्ये तुम्ही विचार करा, त्या गोष्टींवर चिंतन करा, मनन करा. कारण ही इतकी शुभ वेळ असते की या वेळेमध्ये कुठलंही काम तुम्ही हाती घेत असाल, कुठलाही विचार करत असाल तर तो सत्यात उतरतो. आणि तुम्ही खरंच करून बघा या गोष्टी, तुम्हाला नक्की जाणवेल की तुमच्यामध्ये काहीतरी चेंजेस होत आहे, काहीतरी सकारात्मक परिणाम जाणवतोय. तर तुम्ही नक्की या वेळेचा उपयोग जास्तीत जास्त चांगल्या कार्यासाठी, जास्तीत जास्त जे म्हणतो ना आपण की आपल्याला लाभ घ्यायचा आहे, आपल्याला मिळाला आहे ना ईश्वरी संकेत, तर आपण त्याचा लाभ घ्यायचा आहे, नक्की प्रयत्न करा आणि तुम्ही बघा तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी नवीन बदल झालेला जाणवेल तुम्हाला.